नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चिलेकर, पीसीबी टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. राज्याचा अर्थसंकल्प काल सादर झाला. वित्तमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादांनी अर्थसंकल्प सलग अकराव्यांदा सादर केला, एक रेकॉर्ड केला. तसं अजित पवार म्हटल्यावरती बारामती आणि पिंपरी चिंचवड, दादांचं आवडतं शहर म्हटलं पिंपरी चिंचवड. पिंपरी चिंचवडला अजितदादांनी या बजेटमध्ये काय दिलं हा आता थोडा चर्चेचा विषय यासाठी आहे की गेले वीस पंचवीस वर्ष अजित पवारांची पिंपरी चिंचवड शहरावरती सत्ता होती. दोन हजार सतराला भाजपची सत्ता आली, तिथून पुढे अजित पवारांची माया जी आटलेली आहे तेव्हापासून दादांनी या शहराला देणं थांबवलंय. राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये प्रत्येक शहर विचार करत असतं की आपल्याला या शहरासाठी काय मिळालं, त्याच्यामध्ये पिंपरी चिंचवडला काय मिळालं आणि विशेषतः उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री अजितदादा असताना शहराला काय मिळालं, कारण अजितदादांचे आवडतं शहर म्हणून तो सर्रास इथला या शहरापुरता तो चर्चेचा विषय आहे. यापूर्वी उपमुख्यमंत्री असतानाही अजितदादांनी शहरासाठी काय दिलं याचंही मोजमाप आता लोक करायला लागलेले आहेत. वीस वर्षात अजित पवारांनी शहराला काय दिलं आणि गेल्या दोन हजार सतरा पासून तर बावीस पर्यंत महापालिकेत सत्ता असताना देवेंद्र फडणवीस यांची सत्ता राज्यात असताना या शहराला काय मिळालं याची आता तुलना व्हायला सुरुवात झालेली आहे. राजकीय पातळीवरती तुलना होते पण ते ओघानेच ते दिसतं सरळ सरळ. कालच्या बजेटमध्ये अजित पवारांनी पुणे जिल्ह्यात प्रामुख्याने पुणे शहरासाठी बऱ्यापैकी निधी दिला आहे, बऱ्यापैकी प्रकल्पांना तशी त्याच्यासाठी तरतूद केली आहे, पण पिंपरी चिंचवड शहरासाठी एकाही प्रकल्पासाठी एक रुपयाचीही तरतूद त्याच्यात दिसत नाहीये. म्हणून अजित पवारांची पिंपरी चिंचवडवर खप्पा मर्जी, अजित पवारांना पिंपरी चिंचवड विषयी आता असूया वाटायला लागलेली आहे. दादा या शहराकडे, या शहराने भाजपला सत्ता हातात दिली, दादांची दोन हजार सतराची सत्ता हातातली सत्ता वीस वर्षाची काढून भाजपला दिली, त्याच्यामुळे दादा नाराज आहेत. मावळ लोकसभा मतदारसंघातून अजितदादांचे चिरंजीव पार्थ पवार यांचा जो दारुण पराभव झाला तो पिंपरी चिंचवड शहरामुळे, त्याच्यामुळे अजित पवार नाराज आहेत आणि ती नाराजी अजूनही कायम आहे असं आता कालच्या बजेटवरून तरी दिसतंय. मधून अधून अजित पवार शहरामध्ये येत असतात त्यावेळेस म्हणतात नाही, हे शहर माझ्या नावाने, मी इथे जी डेव्हलपमेंटची कामं केलेली आहेत त्याच्यामुळं अजूनही माझं या शहरावरती तसं तशी मर्जी आहे, माझे कार्यकर्ते आहेत, नेटवर्क आहेत, राष्ट्रवादीचं काम पण आहे आहेत. अजितदादा म्हटल्यावरती ते कार्यकर्त्याचं नेटवर्क आहे, जुने जाणते बऱ्यापैकी कार्यकर्ते आहेत.
परंतु बजेटमध्ये काय दिलं? बजेटमध्ये शून्य आहे. या शहराला काय काय अपेक्षित होतं? अगदी साधंच उदाहरण घ्यायचं झालं तर मेट्रोच्या दोन प्रकल्पांसाठी पुणे शहरासाठी दोन प्रकल्पांना दोन मार्गांवरती त्यासाठी अजित पवारांनी बजेटमध्ये तरतूद केली. पण पिंपरी चिंचवड शहरामध्ये नितांत गरज असताना एकही मार्गाची त्याच्यामध्ये कुठे तरतूद दिसत नाही बजेटमध्ये. पुणे शहरात हडपसर, खराडी, खडकवासला, वारजे हे सगळं जोडलं जाणार आहे आता. म्हणजे कात्रजपर्यंत भुयारी मार्ग होणार आहे, भुयारी मेट्रो होणार आहे, इकडे हडपसरपर्यंत जाणार आहे, इकडे खराडीपर्यंत जाणार आहे. म्हणजे प्रत्येक मार्ग पुणे शहरातला मेट्रोच्या नेटवर्कमध्ये येतो. पिंपरी चिंचवड हे आज देशातील सर्वाधिक वेगाने वाढणारं शहर आहे. खरं तर या शहरातील दोन तीन मेट्रो मार्गासाठी म्हणजे तळेगाव, चाकण, तो इंडस्ट्रियल बेल्ट आहे संपूर्ण, तिथे मेट्रो तातडीने होण्याची नितांत गरज आहे. त्या मार्गावरती चाकण मार्गावरती चाकणपर्यंत आपण जर पाहिलं तर नाशिक हायवेला चाकण राजगुरुनगर इथं जाण्यासाठी अवघा पंचवीस तीस किलोमीटरचा जो रस्ता आहे तास दीड तास असतो. इतकी वाहतूक खोळंब होत होती, तिथे प्रचंड वाहतूक आहे त्या रस्त्यावरती. तिथे जर मेट्रो झाली तर ती वाहतूक खुली होऊ शकते. आता तळेगाव साईडला सुद्धा तशीच परिस्थिती आहे. दुसरं, हिंजवडीला जाण्यासाठी निगडीपासून तर जो मार्ग आहे तो निगडी ते हिंजवडी असा मार्ग तो तातडीने होण्याची गरज होती, प्रत्यक्ष तिथेही काहीच नाहीये. या शहरामध्ये अण्णासाहेब मगर स्टेडियम जे कामगार कल्याण मंडळाच्या ताब्यात होतं ते महापालिकेला दिलं. त्या ठिकाणी पाच साडेपाच एकरावरती स्पोर्ट्स स्टेडियम, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स मोठं उभं राहणार होतं. गेले पाच सहा वर्ष ते अद्यापपर्यंत कागदावरती आहे. राज्य सरकार एक रुपया त्याला द्यायला तयार नाहीये. या शहरामध्ये मोशीला आठशे बेडचं सर्वात मोठं हॉस्पिटल, सर्वोपचार रुग्णालय तिथे होणार आहे. या रुग्णालयासाठी महापालिका खर्च करणार आहे, पण राज्य सरकारने तिथे मदत द्यायला पाहिजे होती. का तर खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर, मावळ, मुळशी हे शेजारचे जे तालुके आहेत ह्या सगळ्या तालुक्यांसाठी ते रुग्णालय अत्यंत उपयोगी आहे. राज्य सरकारने तिथे निधी द्यायला पाहिजे, पण त्याच्यासाठी सुद्धा एक रुपयाही निधी अजितदादा देऊ शकत नाही. या शहरामध्ये सिटी सेंटर, सिटी सेंटर फार मोठ्या प्रमाणावरती महामार्गावरती, तर चिंचवड स्टेशनला पुणे मुंबई महामार्गावरती एक जवळजवळ पंधरा सोळा एकरावरती सिटी सेंटर उभं करायचं आहे. अद्याप तो प्रोजेक्ट कागदावरती आहे. महापालिका फक्त बजेटमध्ये घोषणा करते, पैसा नाहीये. महापालिका खंक होत चाललेली आहे. गेल्या दोन अडीच वर्षात, तीन वर्षाच्या काळामध्ये प्रशासकीय राजवटीमध्ये महापालिकेची देणेदारी वाढलेली आहे. एकाने सांगितलं की या महापालिकेची आताची देणेदारी जवळपास साडेचार पाच हजार कोटी रुपयाची आहे. पालिकेचं बजेट आहे फक्त सहा हजार कोटीचं.
राज्य सरकारकडून मिळणारा निधी जवळपास थांबलाय. केंद्र सरकारकडून येणारे जे केंद्र आणि राज्य सरकार आणि महापालिका मिळून ज्या ज्या प्रोजेक्टमध्ये पैसे मिळणार होते ते पैसे मिळाले, त्याच्यामुळे आता दुसरे जादाचे पैसे कोणते येण्याची शक्यता नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये हे शहर कर्जबाजारी होत जाणार आहे, हे महापालिका कर्जबाजारी होत जाणार आहे. राज्य सरकारने त्यासाठी मदत करण्याची गरज होती, परंतु अजित पवार एक रुपयाही द्यायला तयार नाही आहेत. अजित पवारांच्या काळातला सर्वात महत्वाकांक्षी प्रोजेक्ट कोणता या शहरासाठी होता तर पवना जलवाहिनी. पवना धरणापासून बंद पाईपने छत्तीस किलोमीटर बंद पाईपने पाणी आणायचं थेट. तो साधारण तीन साडेतीनशे कोटीचा प्रोजेक्ट होता दोन हजार दहा अकराचा. आजही तो प्रोजेक्ट होऊ शकला नाही. दादा मुख्य उपमुख्यमंत्री असताना त्या प्रकल्पाला जमीन द्यायला शेतकऱ्यांनी विरोध केला, तिथे गोळीबार झाला, तीन शेतकऱ्यांचे त्याच्यामध्ये नाहक बळी गेले तीन शेतकरी. आज तागायत त्या प्रकल्पावरती तोडगा निघालेला नाही. अजित पवार, देवेंद्र फडणवीस म्हणजे भाजप आणि राष्ट्रवादी हे दोन्ही सत्तेत असताना किमान या प्रकल्पाचा विचार होईल, हा प्रकल्प पुन्हा मार्गी लागेल, या बजेटमध्ये त्याच्याविषयी काहीतरी थोडीफार तरतूद ते करतील अशी अपेक्षा होती. प्रत्यक्षात त्याच्यासाठीही काहीच नाही. तिथेही महापालिकेने हा प्रकल्प तीनशे कोटीचा आता हजार कोटीवर गेलेला आहे. तिथे महापालिकेने सर्व खर्च करायचा अशीच अपेक्षा आहे. थोडक्यात अजित पवारांनी या शहराला दिलं काय? जसं अजित पवार बारामतीच्या बाबतीमध्ये विचार करतात तसा पिंपरी चिंचवडच्या बाबतीत का करत नाहीत? पिंपरी चिंचवड ही दुभती गाय म्हणून अजित पवारांनी वीस वर्षामध्ये तिचं दोहन केलं असं विरोधक टीका करतात. ती रास्त आहे, त्यात चुकीचं काहीच नाहीये. कारण वीस वर्ष सत्ता असताना कोणते मोठे प्रोजेक्ट या शहरासाठी आणले? जसं बारामतीच्या बाबतीमध्ये आपण म्हणू शकतो की बारामतीला जिल्हा दर्जाची सर्व कार्यालये आहेत. हे शहर आज तीस लाखाचं आहे. या शहरामध्ये आजही अप्पर तहसील कार्यालय आहे. खरं तर इथे प्रांत दर्जाचं, उपजिल्हाधिकारी दर्जाचं कार्यालय पाहिजे होतं. या शहरामध्ये पुरवठा विभागाची स्वतंत्र यंत्रणा पाहिजे होती. या शहरामध्ये जसं बारामतीला जिल्हा दर्जाची सर्व कार्यालय न्यायालयापासून सगळं तिकडे आहे, तसं पिंपरी चिंचवडसाठी का नाही आणू शकले अजित पवार? काँग्रेसची सत्ता असताना मनमोहन सिंग यांच्या काळामध्ये J N N U R M Jawaharlal Nehru पुनर्निर्माण प्रकल्प जो होता त्याच्यामधून शरद पवारांच्या शिफारसीमुळे या शहराला थोडेफार पैसे मिळाले. त्याचं क्रेडिट सुद्धा अजितदादा घेतात. नंतरच्या काळामध्ये स्मार्ट सिटीमध्ये भाजपच्या काळामध्ये, नरेंद्र मोदींच्या काळामध्ये स्मार्ट सिटी प्रकल्प, त्याच्यासाठी जे काही प्रोजेक्ट किंवा जो काही निधी आला त्याचं क्रेडिट सुद्धा अजित पवारच घेतात. खरं तर ते क्रेडिट देवेंद्र फडणवीसांचं आहे.
म्हणजे भाजपनी काय दिलं, भाजपने या शहराला दोन हजार सतरामध्ये सत्ता आली तेव्हा काय दिलं, वीस वर्षात अजित पवारांनी काय दिलं, याची जर अशी सहज सहज म्हणून तुलना केली तर भाजपने या शहराला मोठमोठे प्रोजेक्ट दिलेत. प्रामुख्याने या शहरासाठी पोलीस आयुक्तालय स्वतंत्र व्हायला पाहिजे होतं, ते देवेंद्र फडणवीस यांनी नुसतं दिलं नाही, मंजूर नाही केलं, तर त्याचा पायाभरणी सुद्धा केली, त्याच्यासाठीचा निधी मंजूर केला, काम सुद्धा सुरू झालं. या शहरामध्ये इंजिनिअरिंग कॉलेज त्याच्यासाठी स्वतंत्र जागा दिली. या शहरासाठी पिंपरी चिंचवड न्यायालयाला सोळा एकर जमीन देऊन निधी उपलब्ध करून दिला, प्रत्यक्षात काम सुद्धा सुरू झालं. म्हणजे हे मोठे मोठे प्रोजेक्ट देवेंद्र फडणवीस यांनी या शहरामध्ये, म्हणजे भाजपने या शहरात लक्ष घातल्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी हे शहर दत्तक घेतल्यासारखंच नागपूरप्रमाणे लक्ष घातलं, त्याच्यामुळे हे प्रोजेक्ट इथे सुरू झाले. अजित पवारांच्या नावावरती पिंपरी चिंचवडचा एखादा प्रकल्प सांगावा फक्त. होय, उड्डाणपूल, मोठे मोठे रस्ते याचं क्रेडिट अजित पवारांना द्यावं लागेल, कारण त्यांच्या थोडक्यात राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता असताना महापालिकेमध्ये त्या काळामध्ये त्या प्रकल्पात त्यांनी लक्ष घातलं. परंतु जसं प्राध्यापक रामकृष्ण मोरे यांनी या शहरामध्ये शहाऐंशी, ब्याण्णव, पंच्याण्णव, सत्त्याण्णवच्या काळामध्ये वाय सी एम हॉस्पिटल आणलं, सातशे बेडचं वाय सी एम हॉस्पिटल आणलं, मेडिकल कॉलेज होणं अपेक्षित होतं. रामकृष्ण मोरेंनी जे आणलेलं ते Y C M hospital, Yashwantrao Chavan स्मृती रुग्णालय, हे त्यांच्या काळातलं त्यांनी आणलेलं रुग्णालय. प्राध्यापक रामकृष्ण मोरे यांच्या नावाने चिंचवडला जे नाट्यगृह आहे ते त्यांच्या काळात त्यांनी उभं करून घेतलेलं आहे. प्र के अत्रे यांच्या नावाने संत तुकाराम नगर येथे जे अत्रे सभागृह आहे ते रामकृष्ण मोरे सरांच्या काळातलं आहे. असे मोठे मोठे प्रोजेक्ट, पिंपरीचा रेल्वे उड्डाणपूल, सर्वात मोठा उड्डाणपूल, रेल्वे उड्डाणपूल, इंदिरा गांधी रेल्वे उड्डाणपूल ज्याला म्हणतो, तो त्यांच्या काळात उभा राहिलेला आहे. म्हणजे मोठे मोठे असे दूरदर्शी जे प्रकल्प अजितदादांनी या शहरामध्ये आणायला पाहिजे होते ते गेल्या अकरा वर्षामध्ये वित्तमंत्री असताना अजित पवारांनी कोणते प्रोजेक्ट आणलेत असं लोक आता विचारायला लागले. कालचं बजेट जे सादर झालं त्याच्यामध्ये ते अगदी कटाक्षाने दिसायला लागले की दादांची या शहरावरती खप्पा मर्जी आहे, का तर तुम्ही माझी सत्ता काढून घेतली ना, मी तुम्हाला दमडा देत नाही. थोडक्यात अशा पद्धतीचं ते एक हे दिसतं. राजकीय दृष्ट्या आपण ते पाहिलं. आणखीन काही मत लघुउद्योग संघटना, लघुउद्योग संघटना निवासी भागातील छोटे छोटे उद्योग जे आहेत त्यांच्या पुनर्वसनासाठी एक मोठा प्रोजेक्ट त्याला जागा दिली. वीस वर्ष तो प्रोजेक्ट रखडत आहे, अद्यापपर्यंत काहीच झालेलं नाहीये.
जंत्री फार मोठी आहे, मी जास्त वाचून दाखवणार नाही तुम्हाला, परंतु या शहराची वाढती लोकसंख्या विचारात घेता पाण्याच्या दृष्टिकोनातून अजित पवारांनी एक केलं, भामा आसखेड धरणामध्ये पाच टक्के आरक्षण पुणे पुणे शहराच्या बरोबरीने पिंपरी चिंचवडला पाहिजे, पाण्याचं ते ठेवलं. पण पवना धरणाच्या बंद जलवाहिनीचा प्रश्न अजित पवार सोडू शकले नाहीत. भामा आसखेडमधून पाणी आणायची योजना ही पुणे महापालिकेची सुरुवात म्हणजे काम सुरू झालं, त्याची अंमलबजावणी झाली, प्रत्यक्षात पाणी सुद्धा मिळायला लागलं. पिंपरी चिंचवडच्या बाबतीमध्ये अजूनही ते अर्धवटच आहे सगळं. असे कितीतरी विषय आहेत. म्हणजे जे पिंपरी चिंचवड शहर अजित पवार यांच्या नावाने ओळखलं जायचं बारामतीप्रमाणे, त्या शहरासाठी दादांनी काय दिलं हा एक विषय. म्हणजे अर्थकारणातून वित्ताच्या बाबतीमध्ये थोडक्यात बजेटच्या निमित्ताने ही फक्त चर्चा होती. राजकारणाच्या बाबतीमध्ये चर्चा करायची म्हटलं तर तिथे सुद्धा अजित पवारांनी राष्ट्रवादीची सत्ता असताना महापौर, स्टँडिंग चेअरमन किंवा बाकी इतर जी महापालिकेतली पदे त्याच्याशिवाय या शहराला काहीही दिलेलं नाही. अगदी स्पष्ट. भाजपची दोन हजारला सतरा दोन हजार सतरामध्ये सत्ता आली, त्या दरम्यान या शहराला पहिला राज्यसभेचा खासदार अमर साबळे या शहरातून, म्हणजे या शहरात अमर साबळे पूर्वी इथं पिंपरी राखीव मतदारसंघात रामदेव होते, उमेदवारी केली होती त्यांनी, पराभूत झाला त्यांचा, पण त्यांना राज्यसभेची उमेदवारी भाजपने दिली. म्हणजे या शहराचे राज्यसभेचे पहिले ते खासदार आहेत. नंतर उमाताई खापरे एक अत्यंत सर्वसाधारण कुटुंबातून आलेल्या परंतु निष्ठावंत भाजपच्या, म्हणून त्यांना विधान परिषदेवर भाजपने संधी दिली. दुसरे एक अत्यंत सामान्य कुटुंबातील अमित गोरखे, अगदी तरुण कार्यकर्ता आहे, तीस पस्तीसीतला, त्याला सुद्धा विधान परिषदेची उमेदवारी देवेंद्र फडणवीस यांनी जाणीवपूर्वक दिली. आणि या शहराला एक राज्यसभा खासदार देवेंद्र फडणवीसांनी दिला, दोन विधान परिषदेचे आमदार देवेंद्र फडणवीसांनी दिले. त्याही शिवाय फडणवीसांची सत्ता राज्यात असताना पाच वर्ष पूर्ण कालामध्ये राज्य लोकलेखा समितीचं अध्यक्षपद सचिन पटवर्धन यांना दोन वेळा दिलं. अजित पवारांनी आतापर्यंत किती महामंडळ, किती आमदार, किती राज्यसभा खासदार किंवा विधान परिषद आमदार दिले, क्वेश्चन मार्क, एकही दिला नाही. सदाशिव खाडे, बंधारी समाजाचे प्राध्यापक सदाशिव खाडे अत्यंत निष्ठावंत म्हणून त्यांना पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाचं अध्यक्षपद दिलं होतं. अण्णाभाऊ साठे महामंडळ राज्यातलं जे आहे, ज्याचं पाच सहा हजार कोटी बजेट आहे, त्या महामंडळाचं त्या महामंडळाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी सुद्धा अमित गोरखे यांच्यासारख्या तरुण कार्यकर्त्यांना दिली होती. कोणी भाजपने दिली. म्हणजे भाजपने इथे काय काय नाही दिलं.
अनुप मोरे अनुप मोरे एक साधारण युवा कार्यकर्ता भाजपचा, आता प्रदेश युवा मोर्चाचा अध्यक्ष आहे. अनुप मोरेंना सुद्धा माथाडी मंडळावरती सदस्य केलं होतं. म्हणजे कित्येक कार्यकर्त्यांना इथे मोठी मोठी संधी दिली, पण अजित पवारांनी पिंपरी चिंचवडमधील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना काय दिलं? राजकीय राजकारणातून आपण विचार केला, हा आपण बजेटच्या निमित्ताने चर्चा करतोय, परंतु राजकीय ताकद किती दिली तर शून्य आहे. आझमभाई पानसरे यांच्यासारख्यांना विधान परिषद केव्हाच द्यायला पाहिजे होती. विलास लांडे, नानासाहेब चितोळे दिवंगत, तात्या कदम माजी महापौर दिवंगत, रंगनाथ फुगे, मधुकर पोवळे, म्हणजे चांगले चांगले इथे कार्यकर्ते होऊन गेले, पण कोणालाही काहीही मिळालं नाही. ना विधान परिषद मिळाली, ना राज्यसभा मिळाली, ना कोणतं महामंडळ मिळालं. आझमभाई पानसरे यांना महामंडळ दिलं होतं, ते कोणतं? ग्राहक कल्याण समिती, की ज्याच्यामध्ये कुठली तरतूद नाही, काहीच नाही. थोडक्यामध्ये राजकीय ताकद किती द्यायला पाहिजे होती अजित पवारांनी, आर्थिक ताकद किती द्यायला पाहिजे होती या शहराला, ती दिली नाही. सत्ता असताना त्यांची दिली नाही आणि सत्ता गेल्यानंतरही सूड भावनेतून, सूड भावनाच म्हणावं लागेल, त्यांनी पिंपरी चिंचवड शहराला तशी कुठली ताकद दिली नाही. त्याचा आता उलटा परिणाम असा होत चाललाय की कार्यकर्त्यांचा ओघ हा सर्रास भाजपकडे चाललेला आहे. अजित पवारांनी आपल्याला झुकतं माप दिलं नाही म्हणून भाजप राष्ट्रवादीचेच कार्यकर्ते भाजपमध्ये गेले आणि शहरामध्ये भाजप आज पाय रोवून भक्कमपणे उभी आहे. त्यांचे चार आमदार, दोन विधानसभेचे आमदार महेश लांडगे भोसरीचे, लक्ष्मण जगताप यांच्या जागेवर त्यांच्या पत्नी आमदार झाल्या भाजपच्या, आता त्यांच्या जागेवर शंकर जगताप हे नव्याने भाजपचे आमदार झाले. म्हणजे भाजपचं या शहरातलं जे वाढतं वर्चस्व आहे ते पाहिल्यावर मला वाटत नाही अजित पवारांना पुन्हा या शहरामध्ये लोक स्वीकारतील असं आता शक्यता कमी वाटायला लागलेली आहे. बजेटमधून त्यांनी काहीतरी चुणूक दाखवायला पाहिजे होती, पण ती पण त्यांनी दाखवली नाही. त्यांच्या मनामध्ये पिंपरी चिंचवडबद्दलची जी मागची जी भावना आहे पराभवाची, दोन हजार सतराच्या मावळ लोकसभा मतदारसंघातल्या पराभवाची, ती अजूनही कायम, ती सल कायम आहे, हे एकूण त्या बजेटच्या कालच्या स्पीचमध्ये दिसतंय. किमान महापालिका निवडणुका लागल्या तर त्याच्यावर सुद्धा ह्या याचा संपूर्ण वातावरणाचा परिणाम शंभर टक्के होऊ शकतो. राष्ट्रवादीला त्याचा फटका बसू शकतो. विधान परिषदेच्या आता पाच जागांसाठी निवडणूक होणार आहे सत्तावीस मार्चला. अपेक्षा होती योगेश बहल काय, विलास लांडे काय, अन्य नाना काटे <clears throat> जे एक तोडीचे उमेदवार आहेत, या लोकांना इथे विधान परिषद मिळेल राष्ट्रवादीकडून, ती सुतराम शक्यता दिसत नाहीये. एक वेळ भाजप आणखी एखादा आमदार इथं देऊ शकते, आणखी एखादा राज्यसभा देऊ शकते खासदार, पण त्यांना या शहराचं महत्त्व कळालंय. पुणे मुंबईपेक्षा हे शहर आता किती वेगाने वाढते ते आपल्या हातात राहायला पाहिजे हे भाजपच्या लक्षात आलंय. पण अजित पवारांनी ते जवळपास सगळं सोडून दिलेलं आहे आणि या शहराचे नेते म्हणून अजूनही लोक अजित पवारांना नावाजतात, परंतु ज्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांना ताकद द्यायला पाहिजे ती ताकद काय अजित पवार देत नाहीत, राजकीय ताकदही देत नाही.
तिजोरीच्या चाव्या अजित पवारांच्या हातात असून तिजोरीतूनही काही विशेष तरतूद जे आपल्या आवडत्या शहरासाठी त्यांनी करायला पाहिजे ते करत नाहीत, ही खंत आहे. खास त्यासाठी आताचा हा एपिसोड केलेला आहे. धन्यवाद.